हाय हॅलो, मी प्राजक्ता, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि हा आहे आमच्या खिडकीतला बाहेरचा व्ह्यू. तर सुंदर असा सूर्योदयापूर्वीचा हा व्ह्यू आहे. खूप सुंदर असं दोन कलरमध्ये कॉम्बिनेशन मला खूप आवडलं म्हणून ही छोटीशी क्लिप काढली. तर फ्रेंड्स, माझं भारतात आल्यानंतर माझं रुटीन कसं असतं हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे थोडंफार शेअर केलं आहे. तर मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, माझी पूजा असते गुरुवारची, लक्ष्मीचे व्रत मी करते. तर तो जो म्हणजे लक्ष्मी व्रताचा जो वसा असतो तो एकदा घेतला तर तो कायम म्हणजे स्वरूपी करावा लागतो. घेतला वसा मोडणार नाही असं म्हणतात. तर ते मी इंग्लंडमध्ये पण चालूच ठेवलं होतं. तिथे जेवढं काही साहित्य अवेलेबल आहे त्यामध्ये मी पूजा केली आणि इथे पण मी भारतात आल्यानंतर पण ते कंटिन्यू चालू ठेवणार आहे. तर आज गुरुवारची माझी पूजा होती, त्यामुळे मी माझं रुटीन कसं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर घरामध्ये सकाळी सकाळीच ऊन येतं, म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर सूर्याची किरणं घरामध्ये येतात, तर छान वाटतं. आणि त्यानंतर मग मी माझी कामं आवरायला घेतली. पहिले देवपूजा करून घेतली, देवाचा दिवा लावला, अगरबत्ती लावली. घरामध्ये अगदी प्रसन्न असं वातावरण तयार झालं आणि असं वातावरण असल्यावर कसं दिवस पण चांगला जातो आणि कामं आवरायला पण अजून छान वाटतं. तर त्यानंतर मग मिस्टरांचा डबा बनवायचा होता म्हणून मग मी ते खिडकीमध्येच बसले, कारण मला कॉलीफ्लॉवर निवडायची होती आणि त्याच्यामध्ये कधी कधी आळ्या असतात, तर त्या व्यवस्थित मी साफ करून घेतल्या आणि मग ते गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून उकळून घेतलं, म्हणजे त्याचा उग्र वास असतो तो पण निघून जाईल आणि भाजी पण मग छान लागते, म्हणून मग ती पाण्यामध्ये अशी उकळून घेतली. तर चला, मी आजचं माझं रुटीन कसं आहे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवते.
चिकी बाय कर, बाय कर ना. Bye bye bye. तर फ्रेंड्स, आत्ताच शर्विल आणि त्याचे डॅडी गेले, तर त्यांचा ऑफिस टाईम UK टाईमनुसार असतो, त्यामुळे थोडं लेट जातात आणि जाता जाता मग आता शर्विलला पण सोडतात स्कूलमध्ये. 10:30 वाजलेले आहेत आणि आताच त्यांचे डबे वगैरे दिले आणि आता अजून किचन पूर्ण आवरायचं बाकी आहे. आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे ते पूजा पण करायची आहे. आज उपवास आहे, त्यामुळे मला अजून खिचडी पण बनवायची आहे. तर आज भरपूर कामं बाकी आहेत आणि 12:30पर्यंत मला एवढं सगळं आवरायचं आहे, त्यामुळे पटापट आवरणं खूप गरजेचं आहे, कारण शर्विलला घेऊन आल्यानंतर अजिबात पॉसिबल होत नाही एवढं सगळं घरातलं आवरायला. तो मध्ये मध्ये त्याला लोडबोड करायची असते आणि पटापट काम पण आवरलं जात नाही. तर चला मी पटकन पहिलं किचन आवरते आणि मग बोलते. नंतर मग घरातली कामं खूप पटापट आवरली, किचन क्लीन केला, हॉल आवरला. हॉलमध्ये खूप पसारा होता, तो पसारा आवरला, झाडून पुसून सर्व काही व्यवस्थित क्लीन केलं. आणि नंतर मग पूजा मांडायची होती, तर पूजेची सर्व साहित्य ते काढून ठेवलं. कलशवर नारळ ठेवून त्याला देवीचा मुखवटा आणि साडी सेट करायची होती, ते सर्व सेट केलं. त्यातच खूप वेळ गेला. आणि नंतर मग इथे पाटावर मी पूजा मांडली. मग नागिनीची विड्याची जी पानं असतात ती पानं, 5 प्रकारची फळं, ओटीचे जे साहित्य असतं, खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, ते सर्व मांडलं आणि मग देवीची इथे पूजा करून घेतली. आणि कथा तर मी नंतरच वाचणार होते, कारण तेवढा वेळच नव्हता, कारण शर्विलला स्कूलमध्ये आणायला जायचं होतं मला, म्हणून मग मी इथे फक्त आधी पूजा करून घेतली. छान अशी पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढली, दारात पण छोटीशी देवीची पावलं काढली आणि पूजा करून घेतली. तर फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत 12:30 आणि बरोबर आता मला म्हणजे 5च मिनिट आहे, तर शर्विलला आणायला जायचं आहे. आणि तोपर्यंत माझं सर्व काम आवरलं, किचन आवरलं, घर क्लिनिंग झालं, फरशा पुसून झाल्या आणि गुरुवारची मार्गशीर्षची गुरुवारची देवीची पूजा पण झाली. आता फक्त कथा वाचायची आहे, परंतु आता शर्विलला आणायचा टाईम झाला आहे, 12:30 वाजले, त्याच्यामुळे मी आता त्याला आणायला चालले. खूप प्रसन्न वाटते, छान वाटते. आणि काय झालं की देवीचा मुखवटा, साडी वगैरे आणली होती, तर ते मला माहीत नव्हतं कसं लावतात किंवा काय कसं सेट करतात. तर हे सर्व सजावट मी फर्स्ट टाईम करते, त्याच्यामुळे मला ते सगळं सेट करण्यात खूप वेळ गेला.
पण काही हरकत नाही. 12:30पर्यंत माझं सर्व आवरलं. आल्यानंतर आता फराळ करेल आणि आल्यानंतर कथा वाचेल आणि मग फराळ करेल. नंतर मग 1 वाजता शर्विलला घेऊन घरी आले. गरम गरम खिचडी केली, त्याला पण खिचडी खूप आवडते. तर रात्री साबुदाणा भिजू घातला, त्यामुळे छान असं साबुदाणा भिजलेला होता आणि त्याची इथे खिचडी पाहू शकतात तुम्ही, मोकळी अशी मऊसूत खिचडी झालेली आहे. देवीला खिचडीचा नैवेद्य दाखवला आणि आम्ही दोघांनी पण खिचडी खाल्ली, फराळ केला आणि नंतर मग मी निवांत शर्विल झोपल्यानंतर कथा वाचली. तर रात्रीच्या नैवेद्यासाठी मी सिमला मिरचीची भाजी, प्रसादाचा शिरा, वरण भात, चपाती असा स्वयंपाक बनवला होता. तर देवीला नैवेद्य दाखवला आणि आरती केली. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.